अभंगाद्वारा जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्री पांडुरंग परमात्म्याकडे एक प्रकारची मागणी मागतात. विठाला विठाला. सेवेच्या आरंभाला थोडासा परिहार द्यायचा म्हणजे असा, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य अशा स्वरूपामध्ये संपन्न होत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, ज्या निमित्तानं हा उत्सव या ठिकाणी चालू आहे ते म्हणजे श्री साईबाबा यांच्या चौतीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या सोहळ्याचं आयोजन नियोजन तसेच इथली सर्व ट्रस्ट कमिटी कमिटी मेंबर तथा इथले सर्वे सर्व म्हणजे आमचे जगन्नाथ सावकार चक्रवार तथा चक्रवार परिवार, म्हणजे त्याच्यामध्ये वैकुंठवासी विठ्ठल सावकार असतील, जगन्नाथ सावकार असतील, रामकिशन सावकार असतील, हे सर्व चक्रवार परिवार तथा या ठिकाणी उपस्थित असणारी सर्व सावकार मंडळी, या सर्व सावकार मंडळींचं माझ्यावरती या ठाकूरबाच्या परंपरेवरती असणारं प्रेम, हो, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीनं आमचे पाहुणे लक्ष्मणरावजी चव्हाण हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. पंढरपूरचे महिना वारकरी
गणेश
या ठिकाणी उपस्थित आहेत.
गणेश शेठ.
गणेश शेठ हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तथा या सोहळ्याच्या निमित्तानं आणि या सेवेकरता खास करून विशेष उपस्थिती म्हणजे आमचे हरिभक्तीपरायण गोविंदजी महाराज असतील, तसेच विश्वनाथजी महाराज. हो, दोन्ही सारिखे सारिखे आणि विश्वनाथ विठ्ठल सखे, हे दोघ जण सारखेच दिसतात दिसायला. तसेच आ मेन म्हणजे ज्यांच्या मुखारविंदातून आपण पवित्र पवित्र अशी श्रीमद भागवत कथा श्रवण केली असे भागवताचार्य रामायणाचार्य आमचे हरिभक्तीपरायण मनोहरजी महाराज हे ठाकूरबाच्याच फडावरचे आहेत. ठाकूरबाच्या परंपरेतलं हे रत्न आळंदीहून या परिसरामध्ये फिरत राहत आहे आणि याचा अभिमान आहे आम्हाला. तसेच उपस्थित असणारे आपण सर्वजण आपणा सर्वांच्या सहकार्यानं भगवान परमात्मा जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न आहे. विठाला विठाला.